मित्रांनो, आपले सर्वे सर्वा या देशाला भ्रष्टाचार मुक्त शासन देणारे जगातले एकमेव नेतृत्व ज्यांनी शून्याचा शोध लावला. इलेक्ट्रिसिटी बिल दिल्लीमध्ये शून्य येतं. गरीबाच्या मुलांना सर्वांना मोफत शिक्षण देईल अशी शिक्षण संस्था उभा केल्या, सरकारी शाळाचं कायापालट केलं. तसेच ज्युपिटर सारखे पुण्यातले माई मंगेशकर सारखे हॉस्पिटल दिल्लीमध्ये उभा केले. सगळ्या हॉस्पिटलमध्ये तुमच्या माहितीसाठी मोफत सेवा आहे. तुमचं एक रुपयाचं बिल होऊ, एक कोटीचं बिल होऊ, सर्व महिलांना दिल्लीमधल्या मोफत बस प्रवास आहे. अशा कितीतरी योजना त्यांनी दिल्लीमध्ये राबवल्या आणि हेच नरेंद्र मोदीला खपले नाही. नरेंद्र मोदी सारख्या माणसानं जे गुजरात मॉडेल, फेक मॉडेल या देशासमोर उभा केलं, ते मॉडेल घेऊन त्यांनी देशामध्ये सत्ता आणली खरी, पण फक्त अदानी आणि अंबानीची घर भरण्याचं काम पाठीमागील दहा वर्षापासून केलेलं आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, जवळपास वीस लाख कोटीच्या आसपासचा यांचा कर टॅक्स माफ केला आणि यांची घरं भरली. तुमच्या माझ्यासारखी नागरिकांना बेरोजगारी असेल, महागाई असेल, याच्यामध्ये होरपळत सोडलं. आणि अरविंद केजरीवाल कुठेतरी देशासाठी एक होप होता, एक उगवता तारा होता, त्याला छाटण्याचं काम नरेंद्र मोदीने केलेलं आहे. पाठीमागील दहा वर्षापासून मोदीच्या नाकावर टिचून आपण दिल्लीमध्ये सत्ता आणली. आणली का नाही आणली? जिथं नरेंद्र मोदीला पहिल्या निवडणुकीमध्ये तर एकही आमदार निवडून आणता आला नाही, अशा ठिकाणी सत्तर पैकी सदुसष्ट आमदार निवडून आणले. आणि हे कशाच्या जीवावर? फक्त गोरगरिबासाठी काम केलं म्हणून त्यांना हे फळ दिलं. तिथल्या दिल्लीतल्या नागरिकांनी असेल, तिथल्या विद्यार्थ्यांनी असेल, महिलांनी असेल, ते आजही म्हणतात देश का लाल केजरीवाल. हे एकमेव कारण आहे की गरिबासाठी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, जे महात्मा फुलेंनी केलं, जे आपले छत्रपती शाहू महाराज आहे ते करतात, अण्णाभाऊ साठे सारखे लोक असतील, या महाराष्ट्राला जसे लाभलेत तसे आपल्याला आम आदमी पार्टीला नेतृत्व लाभलं, याला मला सार्थ अभिमान आहे. आणि अशा माणसाला नरेंद्र मोदीनं छळ कपट सरकारी संस्थेचा दुरुपयोग करून जेलमध्ये ठेवलं. मी मला एकवीस तारीख आठवती, तुम्हाला सर्वांना आठवत असेल, आपण दुसऱ्याच दिवशी बावीस मार्चला बीजेपीच्या कार्यालयावर आंदोलन केलं होतं. त्याच्यानंतर दोन दिवसानंतर आपण याच ठिकाणी त्यांना अटक केली म्हणून निषेध आंदोलन केलं होतं. आणि त्याच ठिकाणी मी ठरवलं होतं की जोपर्यंत अरविंद केजरीवाल सुटणार नाहीत तोपर्यंत निषेध म्हणून काळी मफलर घालणार आणि पुणेभर फिरणार. आज अरविंद केजरीवाल, तुम्हाला सांगायला मला आनंद होतो की काल मफलर धुत असताना मफलर फाटली, जिरजिर झाली हे पाठीमागील सहा महिने, आणि हे संकेत देत होतं मला की आज आपल्याला सर्वांना गुड न्यूज भेटणार. तर मी आज तुमच्या हातून, सर्वांच्या हातून, माझी एक आट आहे, मी दुसऱ्या दोन नवीन मफलर आणलेले आहेत.
त्यांचा कलर आहे, एकाचा कलर आहे ब्ल्यू, दुसऱ्याचा कलर आहे येलो. आणि जोपर्यंत आम आदमीचा प- पार्टीचा झेंडा त्या महानगरपालिकेवर फडकत नाही तोपर्यंत गळ्यातील मफलर काढणार नाही. आणि या पुणे शहरामध्ये गोरगरीब जनतेसाठी असेल, टॅक्स पेअरसाठी असेल, करदात्यासाठी असेल, तुमच्या मदतीनं मी सगळ्या रस्त्यावर सगळीकडे भिडायची मी ताकद देतो. मला खूप लोक विचारतात की तू सगळं आय टीचं क्षेत्र सोडून या राजकारणात का आला, तर याला कारण आहे तुमच्यासारखे सच्चे कार्यकर्ते, ज्यांना स्वतःचा व्यवसाय असेल, नोकरी असेल, रिक्षा चालक आहेत आपल्याकडं, ज्यांचं त्यांचा हातावर पोट आहे असे सुद्धा लोक आम आदमी पार्टीला जुळलेत. याचं कारण एकमेव आहे, आम्ही सर्वजण एका विचारानं भिडलेलो आहोत आणि तो विचार आहे आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, फुले शाहू आंबेडकरांचा असेल. आणि हा विचार मी घेऊन पुण्यातल्या घराघरामध्ये जाणार, तुमच्या मदतीनं जाणार आणि आपण सर्वांनी मिळून पुणे महानगरपालिकेमध्ये बदल करायचं आपण हे आज प्रण घेऊ. तुम्हाला सर्वांना लाख लाख शुभेच्छा आहेत. तुम्ही जे दिवस रात्र मेहनत करतात, ज्यांनी सगळं आपलं आयुष्य तलवारीच्या नोकावर ठेवलेलं आहे, ऊन वारा पावसामध्ये फिरत आहेत, आपण आंदोलनामध्ये असेल याच्यामध्ये छत्री सुद्धा वापरलेला नाही पावसाळ्यामध्ये, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्वांनी त्याग केलेला आहे, त्याला यश मिळालेलं आहे. ते म्हणतात ना की सत्यमेव जयते, आपण याच्यामुळेच म्हणतो की आपल्याला जो सत्याला न्याय असेल नाही, आज नाही उद्या मिळणार आणि तो आपल्याला मिळालेला आहे. मला इतका प्रचंड आनंद झाला आणि मी लगेच ठरवलं की आपल्याला एक मोहीम खतम करतोय मी माझ्या ह्याच्यातली, दुसरी मोहीम चालू करतोय. जोपर्यंत तुम्ही ह्या मफलर घातला नाही तोपर्यंत मी काळी मफलर काढणार नाही असं ठरवलंय. तर तुमच्या हातून मी मफलर घालणार आणि याच्यामध्ये सत्तांतर झालं पाहिजे, एकमेव माझं ध्येय असणार आहे. आणि याला जे लागेल ते करायचं. आपल्या पूर्वजांचा इतिहास काय आहे, छत्रपतीचे जे मावळे होते स्वतःच्या बायकोचं कुंकू पुसून लढायला जायचे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असंच आहे की आम्ही तन मन धनानं सगळं अर्पण आहे, आम्हाला ही सत्ता परिवर्तन करायची. आणि कशामुळे करायचे तर या पुणे शहरामधून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये टॅक्स पेअर आपण पुणे महानगरपालिकेला करतो, पण आपल्याला साध्या साध्या गोष्टीसाठी दर दर फेडावं लागतंय, त्यांचे उंबरठे झेंजावं लागतात. आपल्याला पाणी टँकर नसते, सरकारी शाळा बंद पडलेल्या आहे, टॉयलेट चांगले नाही, शिक्षक नाही, शिक्षक भरती नाही, आरोग्य दवाखाने जेवढे उभा केलेत मित्रांनो, साडेपाचशे कोटीचं पुणे महानगरपालिका आरोग्यावर खर्च करते. पैसे जातात कुठं? याचा जाब आहे का कुणाकडं? इतके मोठ्या पैशाचा आणि इतक्या मोठ्या भ्रष्टाचाराला जर कोण थांबवू शकत असेल, वाचवू शकत असेल, या पुणेकरांचं कल्याण कोण करू शकत असेल तर माझा सच्चा कार्यकर्ता आहे, अरविंदजीचा शिपाई आहे आणि ते तुम्ही आहात. तरी आपण हे जी काही शपथ घेतलेली ही शपथ आपण कायमस्वरूपी ठेवायची, सत्ता परिवर्तन करायचे. तुम्ही आहात का माझ्यावर सगळेजण? भारत माता की, भारत माता की.
आज आमचे शहर अध्यक्ष तरुण तडफदार Sudarshan Jagadale यांनी जे एक वचन, काय म्हणतात त्याला, ते एक प्रण घेतला होता की जोपर्यंत अरविंद केजरीवाल सुटणार नाही तोपर्यंत काळा मफलर घालणार नाही. अजून त्यांनी आज दुसरा प्रण घेतलाय, जोपर्यंत महानगरपालिकामध्ये सत्ता येणार नाही हा मफलर तो ते काढणार नाही. आणि आम्ही सर्व आम आदमी पार्टीचे पुण्यातले संपूर्ण निष्ठावंत, निस्वार्थी आणि कट्टर कार्यकर्ता त्यांना वचन देतो की आम्ही जोपर्यंत महानगरपालिकावर सत्ता काबीज करणार नाही तोपर्यंत आम्ही तुमचा साथ देणार. आणि हा जे त्यांनी काळा मफलर घातलाय ते आम्ही सर्वांसमोर काढतो आणि त्यांचा खूप खूप धन्यवाद देतो. आणि असंच आम्ही तुमच्या सोबत जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत खांद्याला खांदा लावून आहे.
पहिला निकालो, पहिला निकालो.
हो, आया. मागे या.
हम सब एक है, हम सब एक है, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, आम आदमी पार्टी
जीतेंगे. विजय असो.